आंध्र आणि बिहारला महाराष्ट्राचा कर लुटून जास्त निधी देण्यात आला त्याचप्रमाणे महाराष्ट्राचा मनात ठेवून भारत सरकारने महाराष्ट्रावर घोर अन्याय केलेला आहे या विकसित राज्य या राज्यातून देशामध्ये चाळीस ते पन्नास टक्के कर मिळवला जातो आणि त्या करातून या राज्याला कुठल्याही प्रकारची सवलत दिलेली नाही सुविधा दिलेली नाही आणि महाराष्ट्राचा विकास होऊ नये महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं नुकसान व्हावं मुंबईसारखं शहर जे वसलेलं आहे त्या शहरात देशातले सगळे लोक येतात त्या लोकांचं नुकसान व्हावं त्यांना सुविधा मिळू नये अशा प्रकारचं महाराष्ट्र गृही धोरण या केंद्र सरकारने राबवलेलं आहे केंद्र सरकार हे धोरण राबवत असताना शेतकऱ्यांच्यावर मोठ्या प्रमाणात जीएसटी अवजारांच्यावर शेतीमालावर सगळ्याच वस्तूवर लावलेला आहे तो जीएसटी लावल्यामुळे अगोदरच शेतकरी हातबल झाला आहे त्याला त्याचं उत्पादन मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने विकू दिलं जात नाही शेतकऱ्यांचा निर्यात बंदी करून सोयाबीनची निर्यातबंदी कापसावरची निर्यातबंदी कांद्यावरची निर्यातबंदी या सगळ्या गोष्टीने या महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आणण्याचं काम केंद्र सरकारनं केलेलं आहे आमची मागणी आहे की हा जीएसटी ताबडतोब रद्द करावा आणि या महाराष्ट्राला भरघोस असा निधी या लोकसंख्येच्या प्रमाणात दिला जावा संघराज्य पद्धतीचा देश चालवत असताना एका राज्यातून मोठ्या प्रमाणात मिळत असलेला निधी दुसऱ्या राज्यांना सरकार वाचवण्यासाठी केवळ द्यायचा ही जी भूमिका सरकारची आहे ही घटनाविरोधी आहे घटनेची पायमल्ली करणारी आहे आणि या ठिकाणी दुधाचा दर देखील शेतकऱ्यांना दिला जात नाही दुधाला दर लिटर बागे दहा रुपयाचं रोज नुकसान होतं आणि दहा रुपयाचं नुकसान झाल्यानंतर पन्नास लिटर दूध काढणारी जी महिला आहे तिथं रोज पाचशे रुपयाचं नुकसान करून या राज्यामध्ये फसवणुकीच्या दृष्टीने लाडकी बहीण योजना आणायची आणि पंधराशे रुपये द्यायचे हा देखील एक मांडेला निवडणुकीच्या निमित्ताने खेळ आहे हा खेळ हे शेतकरी उद्ध्वस्त करून लावतील या शेतकऱ्यांच्या जो मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे त्याचा आम्ही सर्व कामगार शेतकरी विद्यार्थी विद्यार्थ्यांचं देखील नीटच्या परीक्षेद्वारे भ्रष्टाचाराचं सरकार चालवत असताना या देशामध्ये परीक्षांच्या मध्ये देखील भ्रष्टाचार हे नाविन्याने पाहायला ना मिळते विद्यार्थ्यांचं देखील आतोनाच नुकसान झालेलं आहे महिलांच्या विरोधी सातत्याने धोरण राबवणारं सरकार लाडकी बहिणी योजना आणून महिलांची फसवणूक करण्याच्या विचारात आहे या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो या ठिकाणी जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रांतिकचे आमचे संघटक तुषारभाऊ थोरात असतील शरदराव लिंडे असतील अंकुश शेठ आंबले असतील ही सर्व नेते मंडळी या निषेध आंदोलनाच्या निमित्ताने या आळे फाट्याच्या चौकामध्ये उपस्थित आहेत या चौकात आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत केंद्र सरकारचा राज्य सरकारची धोरणं देखील ही सर्वसामान्य माणसाच्या विरोधी राहिलेल्या आहेत केवळ राजकारणात गर्क झालेलं केंद्र सरकार राजकारणात गर्क झालेलं राज्याचं सरकार हे सर्वसामान्य माणसाला पायदळी तोडवत आहे त्याच्या हिताची कुठलीही जोपासना करत नाही दैनंदिन असणारे लोकांचे प्रश्न बाजूला ठेवून एकमेकाच्या बंगल्यावर जाऊन केवळ राजकीय खंबत करण्यामध्ये सरकार भुंग झालेले आहेत या गोष्टीचा देखील आम्ही या आंदोलनाच्या निमित्ताने जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नर तालुका आळे फाट्यावरील नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमून सरकारचा निषेध करत आहेत धन्यवाद दोष महाराष्ट्र रोष अर्थसंकल्पात एकच रोज अर्थसंकल्पात एकच दोष महाराष्ट्र रोष महाराष्ट्र रोष अमित शाह नरेंद्र मोदीचा शरद पवारांचा अपमान करणाऱ्या शक्तींचा असो बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका